फक्त एक काम करा एक फॉर्म्युला आमदार त्याच अध्यक्ष पद त्या ठिकाणी मिळालं पाहिजे साहेब शेवटी आम्हाला कुठेतरी मन ज्यांनी आमच्या विरोधात त्या ठिकाणी विधानसभा लढवली तोच त्या ठिकाणी भाजपमध्ये गेला आणि तोच जर परत नगर अध्यक्षाचं स्वप्न पाहत असेल तर रमेश बोराारेने जीव कुठे ठेवायचा आहे आणि म्हणून विनंती करणार साहेब मी तुम्हाला कुठे काय करायचं करा परंतु वैजापूर नगरपालिकेचं नगर अध्यक्ष नगर पद ज्यांनी मागच्या वेळेस तेवीस जागेपैकी तेरा जागा निवडून आणल्या त्या शिवसेनेला आज आमचे तेरा नगरसेवक या ठिकाणी बसलेले तर त्याला त्या ठिकाणी नगराध्यक्षाचं पद शिवसेनेला म्हणजे धनुष्य बाणाला त्या ठिकाणी सोडावं एवढीच त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले महाराणा प्रतापजी एकलव्य महाराज राजमाता अहिल्याबाई होळकर अशा सर्व महापुरुषांच्या चरणी होऊन छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा गटप्रमुखांचा शिबिर मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय आणि मला जाणीव गेले चार तासापासून या ठिकाणी आपण सर्व बसलेलो आहे आणि म्हणून साहेबांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला मनोगत व्यक्त ऐकायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी अधिक वेळ आपला घेणार नाही परंतु सर्वप्रथम ग्रामीण भागाच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने जे अनाथाचा नात एकनाथ यांच्या कॅबिनेटमध्ये एकतीस हजार सहाशे कोटी रुपये त्यांनी दिले आणि शेतकऱ्याला अतिवृष्टी आणि पुराचा जो फटका बसला त्यामध्ये मदत करण्याचं काम केलं असे सन्मानिय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी कौतुक करतो स्वागत करतो या ठिकाणी प्रामुख्याने आदरणीय पालकमंत्री संजयजी सिरसर साहेब खासदार संदीपांजी भुमरे साहेब आमचे ज्येष्ठ प्रदीपजी जयस्वाल साहेब विलास बापू भुमरे संजनाताई जाधव माजी आमदार अण्णासाहेब पाटील माने पाटील माजी आमदार कैलास पाटील माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिगडगावकर माजी आमदार किसनजी तनवाणी या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मानिय भाऊ झंजाळ दुसरे जिल्हा प्रमुख भरत भाऊ महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी युवा सेनेचे सर्व पदाधिकारी पत्रकार मित्र आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी आमच्या सारख्याला आमदार केलो काही लोकांना खासदार केलं जिल्हा परिषद मेंबर केलं पंचायत समिती मेंबर केलं महापौर केलं नगरसेवक केलं ते माझे सर्व गट प्रमुख या ठिकाणी प्रामुख्याने हजर आहे त्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो साहेब का खऱ्या अर्थाने गट प्रमुखाचं या ठिकाणी शिबिर दोन तास झालं परंतु मी महाराष्ट्राच्या आरोग्य शिबिरामध्ये त्या ठिकाणी थोडं गुंतून गेलो कारण मेन प्रश्न होते मी तिकडं थोडं थांबलो आणि संजय दादा शिरसाट साहेबांना सांगितलं मला जरा माफ करा आणि म्हणून दोन तास या ठिकाणी शिबिर चाललं खऱ्या अर्थाने गट प्रमुखाची व्याख्या करत असताना मी सांगितलं का जो आमच्या सारख्याला निवडून आणण्याचं सा काम करतो तो खरा गट प्रमुख आहे आणि मग गट गटप्रमुखाच काम काय मला वाटतं माझ्या सारख्याला आता इथं काही सांगण्याची गरज नाही परंतु गट प्रमुख आपल्या भागाच्या मतदार यादीला गीतेप्रमाणे त्या ठिकाणी सांभाळतो आणि गीतेच ज्या पद्धतीने वाचन आपण करतो तसा गट गटप्रमुख एक एक मतदार त्या ठिकाणी चालतो आणि एक एक मतदार माझ्या उमेदवाराला मतदान कसं करील ते पाहण्याचं काम करतो आणि म्हणून मी प्रमुखाला त्या ठिकाणी विनंती करणार आहे विधानसभा संपली लोकसभा संपली आता महापालिका नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे आणि म्हणून परत एकदा या ठिकाणी आपली जबाबदारी आहे का ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपले नेते एकनाथरावजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने आपण जर काम जर केलं तर मला टक्के खात्री आहे का जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका शिंदे साहेबाच्या जेवढ्या जेवढ्या लढवल्या जातील तेवढ्या तेवढ्या शंभर टक्के जिंकण्याचं काम तुम्ही गटप्रमुख त्या ठिकाणी करणार आहे माझ्या अगोदर विलास बापू बोलले संजय बोलल्या खऱ्या अर्थाने नेता कसा असावा जर एका मिनिटामध्ये जर फोन जर केला आणि त्या नेत्याने जर फोन जर उचलला तर खऱ्या अर्थाने आमच्या सारख्याला काम करण्यामध्ये त्या ठिकाणी इंटरेस्ट सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी या संभाजीनगर मध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीचा सर्वात जास्त फटका वैजापूर विधानसभा मतदारसंघाला त्या ठिकाणी पाठला मी रात्री फोन केला भुमरे साहेबांनी फोन केला संजय दादा सिरसाट साहेबांना फोन केला ते म्हणले घाबरू नको ज्या ठिकाणी जायचं तू सगळ्या पदाधिकाऱ्या त्या ठिकाणी घेऊन जा शेतकऱ्याच्या पाठीमाग खंबीर उभा राहण्याचं काम करा आणि दोन्ही नेते साहेब वैजापूर तालुक्याला आले अक्षरशः एका ठिकाणी आम्हाला जाता येत नव्हतं जवळजवळ वीस लोक आमचे त्या ठिकाणी अडकून पडले कुणी सांगायचं हेलिकॉप्टर पाठवा कुणी सांगायचं बोट पाठवा परंतु त्या ठिकाणी संजय दादा सिरसाट साहेब आले आणि ते मला म्हटले का आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं जिथं पाणी असाल आपण गेलो पाहिजे आम्ही ट्रॅक्टर वरती बसलो टॅक्टर मी स्वतः चालवला चार ट्रॅक्टर उडाला साहेब चार फूट परंतु आम्ही तेथ गेलोच ती तुमची साहेब कारण जेव्हा तुमचा चेहरा डोळ्यासमोर पाहतो ज्या ठिकाणी कुणीच नाही त्या ठिकाणी शिंदे साहेब ज्या ठिकाणी कुणीच नाही त्या ठिकाणी शिंदे साहेब मला शिंदे साहेबांच्या ऑफिसवरून फोन आला मला म्हणले बोलणारे सर तुम्हाला कशाची काही गरज असेल तर आम्हाला त्या ठिकाणी फोन करा म्हणलं साहेबांनी आम्हाला एवढा भरभरून निधी दिला आणि त्या निधीमुळे आम्ही भक्कम आहे आम्हाला काही गरज नाही परंतु तरी साहेब आपल्या कार्यालयाकडून काल एक हजार किट आले मला समजलंय मला रात्री माझ्या भावाने फोन केला मला म्हणले सर शिंदे साहेबांच्या ऑफिसवरून एक हजार किट आले शेतकऱ्यांना देण्यासाठी असा मोठ्या मनाचा माणूस त्या ठिकाणी मी पाहिला नाही विलास बापूने उदाहरण कस दिलं परंतु साहेबांनी दसरा मेळ्यामध्ये त्या ठिकाणी उदाहरण देत असताना बाबांना माझ्या हातात काही नाही मी रिकाम आहे साहेबांनी खूप चांगलं उदाहरण दिलं ज्याला ज्याला समजलं असल त्याला समजलं असत मग माझ्या हातात काही नाही मला प्रश्न पडतोय ज्यांनी तीस तीस वर्ष महापालिका त्या ठिकाणी स्वतःच्या ताब्यात ठेवली अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं मग तुमच्या हातात काहीच नाही मग आहे ना आमची देणारी इकडं माणूस आणि म्हणून मी अधिक त्यावरती वेळ घेणार नाही कारण तो विषय शिंदे साहेबांचा आहे परंतु दिलदार मनाचा माणूस जर महाराष्ट्र मध्ये नाव जर असेल आज सर्व पक्ष युती जरी असली तर सर्व पक्ष सांगता सर्व आमदार सांगता कारण आमच्या सर्व पक्षामध्ये मित्र आमदार त्या ठिकाणी बसले ते सांगता शिंदे साहेबासारखा माणूस नाही याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे आणि म्हणून अशा नेत्याचा खंबीरपणाने पाठिंबा आपल्या पाठींबागा आहे आणि म्हणून साहेब तुमच्या त्या पाठिंबामुळं मी खात्री देतो आमची विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्वत सर्व जागा त्या ठिकाणी निवडून आणू फक्त एक काम करा एक फॉर्म्युला राबा ज्याचा आमदार त्याच अध्यक्ष पद त्या ठिकाणी मिळालं पाहिजे साहेब शेवटी आम्हाला कुठेतरी मन ज्यांनी आमच्या विरोधात त्या ठिकाणी विधानसभा लढवली तोच त्या ठिकाणी भाजपमध्ये गेला आणि तोच जर परत नगर नगराध्यक्षाचं स्वप्न पाहत असेल तर रमेश बोराडेने जीव कुठे ठेवायचा आहे आणि म्हणून विनंती करणार आहे साहेब मी तुम्हाला कुठे काय करायचं करा परंतु वैजापूर नगरपालिकेचं नगर अध्यक्ष नगर पद ज्यांनी मागच्या वेळेस तेवीस जागेपैकी पैकी तेरा जागा निवडून आणल्या त्या शिवसेनेला आजही आमचे तेरा नगरसेवक या ठिकाणी बसलेले तर त्याला त्या ठिकाणी नगर अध्यक्षाचं पद शिवसेनेला म्हणजे धनुष्यबाणा त्या ठिकाणी सोडावं एवढीच त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो आणि सर्वत्र सर्व जागा कशा निवडून येतील ते त्या ठिकाणी तुमच्या पाठींमुळे भक्कमपणाने आम्ही त्या ठिकाणी लढू एवढंच मत व्यक्त करतो आपण सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर झाला आपल्या सर्वांना धन्यवाद देतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हरी धन्यवाद बोलणारे सर